नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अनिल जाधव परळीकर. तर आजचा विषय असा आहे, हे एक पार्सल पाठवायचं आहे, कोतवाल पुणे म्हणून आहे. तर ह्यांचा नंबर बी आहे, पण मी झाकल्या गेलेला आहे. कशामुळं की हे लोक उगाच कुणी मला फोन करते आणि त्यांना करते, काय आहे काय नाही आहे, काय दिलं, तर त्याच्यासाठी मी हे नंबर झाकलेला आहे थोडा. तर ही अंजनची माहिती देण्यासाठी आणि त्यांना पाठवायचं आहे बी आपल्याला वस्तू ही. तर अंजन असं आहे बघा, एक दहा बारा वर्षाच्या लेकरू, मुलगा किंवा मुलगी असू द्या, ह्या लहान लेकराला लागतंय. आणि पायळू माणूस ज्याला काही धरती माय खालचं पाणी वगैरे दिसतंय क्लिअर, नारळा वगैरे नाही बरं का, कशावर नाही, असं एकदम आमने सामने दिसणार त्याला, ज्याला पाणी दिसतंय त्याला हे अंजन लागू होतंय. तर घरातल्या काही समस्या, काही कोडे, हे सर्व काही अंजन काढतंय, सगळं काही माहिती देतंय. ह्याच्यात बजरंगबलीचं म्हणजे एक अवतार म्हणून हे केलेलं आहे आपण थोडक्यात, बजरंगबलीची कृपा. तर हे अंजन आज चाललंय पुण्याला. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. ह्या अंजनसाठी ज्यांना कुणाला हवंय त्यांना मला संपर्क करा. माझं नाव अनिल जाधव परळीकर. माझा नंबर सत्त्याण्णव चौसष्ट एकतीस तेहतीस पन्नास. ज्यांना कुणाला गरज असन ह्या गोष्टीची, काही उत्सुक असन तर त्यांना मला कॉल करा. आणि हे प्रकार कसं आहे, कुणी कुणी असं अंगठ्याला लावतंय, कुणी असं बघत आहे, असंही दिसणार, अंगठ्यालाही दिसणार, नागिनीच्या पानावर असं गोल करून लावलं त्याला दिसणार त्या गोष्टी. म्हणजे हे दोन तीन प्रकारनं दिसणार. हे कसंही बघा तुम्ही, कसं पण बघा. तर ह्याचा विधी वगैरे सगळं काही दिल्या जाईल. अंजन कसं बनवते ते दिल्या नाही जाणार, फक्त ह्याचं दृष्टी खोलणं, हे बघणं, हे दिल्या जाईल माहिती, की जेणे की मी तिथं असू या नसू सर्व काही त्याला कळण्या त्याला कळन सगळं काही पुढल्या लेकरांना. हे ते मी सांगनच फोनवर. काही दुसरी काही समस्या असली तर मला फोन करा. हे माझा नंबर आहे आणि हे ज्यांना द्यायचे त्यांचाही नंबर लिहिला आहे. कोतवाल पुणे म्हणून आहेत, वाघोलीच्या आसपास राहतात हे माणसं. तर ह्यांना आज मी वस्तू देण्यात देण्यात येईल. सकाळी त्यांच्या सहा सात वाजता हातात येईन अशी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.